हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनल मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग उद्याचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करा आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 26 डिसेंबर 2023, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. उद्या पहाटे 6:03 कृष्ण पक्षाला सुरुवात होईल. मित्रांनो, आजची तिथी जी आहे ती पौर्णिमा तिथी आहे. उद्या पहाटे 6:03 प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे. रात्री 10:21 आद्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. उद्या पहाटे 3:21 ब्रह्मा योगाला सुरुवात. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सायंकाळी 5:52 बवकरणाला सुरुवात होईल, तर उद्या पहाटे 6:03 बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य जो आहे तो धनु राशीत असणार आहे, चंद्र वृषभ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7:10 असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 6:08 असणार आहे. नित्यपूजेचा संकल्प सोडण्यासाठी मित्रांनो, आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, एक थोडेसे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आजच्या पूजेसाठी संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो या वरील पंचांगाच्या आधार. हरोम शिव शिव शंभो रात्मे प्रवर्त मानसद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1945 प्रभावादी षष्टी संवत्सराणामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतु मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे मंगळवार वासरे मृग नक्षत्रे शुक्ल योगे विष्टिकरणे पौर्णिमा शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न ममोपात द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताने संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे सायंकाळी 5:52 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे, तरच आपली सेवा जी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपला जीवन जे आहे ते सुखी होईल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे आहेत मित्रांनो. सर्वात प्रथम साखरपुड्यासाठी मुहूर्त पाहूया. दिनांक 26-31 जानेवारी दिनांक 3, 4, 5, 6 आणि 8. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक 26. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक जानेवारी दिनांक 3, 6 आणि 8. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे जानेवारी दिनांक 4 आणि 5. गृह प्रवेशासाठी मुहूर्त दिले मित्रांनो जानेवारी दिनांक 3, 4, 6 आणि 8. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मित्रांनो माघ मासाशिवाय मुहूर्त दिलेले नाहीत. विवाह करण्यासाठी मित्रांनो मुहूर्त जो आहे तो दिनांक 26-31 जानेवारी दिनांक 2, 3, 4, 5, 6 आणि 8. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो जानेवारी दिनांक 3, 4, 6 आणि 8. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले मित्रांनो जानेवारी दिनांक 1. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर शिवलिंगाची करू शकता आपण किंवा त्यांच्या अवतारांची करू शकता. पण आपल्याला घरी जर शिवलिंग स्थापन करायचे असेल तर आपल्याला नियमांचे ओळख करून घ्यायला हवी आणि पंडितांमार्फत हे कर्मकांड आपण करावे. मंदिरात असेल तर उत्तम मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 27 जानेवारी दिनांक 3, 4 आणि 8.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपा ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधा, मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू. मित्रांनो, आता पंचांगातील काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो सायंकाळी 6 वाजेनंतर चांगला दिवस आहे, तोपर्यंत नाही, कारण विष्टीकरण सुरू आहे. दिनविशेष मित्रांनो श्री दत्त जयंती आहे, हे प्रामुख्याने लक्षात ठेवा मित्रांनो. आपण जर देहधारी गुरु केला असेल तर त्यांच्या परवानगीने आपण हे दत्त जयंतीचे पारायण घरी लावले असेल किंवा नसेल तर त्यांची परवानगी घेऊन आपल्याला दत्त मंदिरात जायचं आहे आणि पारायण लावले असेल तर आपण ती सर्व पूजा वगैरे आटोपून देव ब्राह्मणा दान धर्म वगैरे सगळे काही विधी जे आहेत आवश्यक ते करून आपण जवळच्या जागृत देवत श्री दत्त मंदिरामध्ये पोहोचायचे आणि तेथील अभिषेकयुक्त जी सेवा आहे ती संपूर्णपणे आपण अटेंड करायची आहे मित्रांनो. तेव्हाच आपले जी सेवा आहे ही श्री दत्त गुरूंच्या चरणी अर्पण होईल मित्रांनो. त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला स्वधर्माचा देहधारी गुरु लवकरात लवकर प्राप्त होण्याची शक्यता जास्त राहते मित्रांनो. तशी आपण कळकळीची विनंती श्री दत्त गुरूंना करायची आहे मित्रांनो. जोपर्यंत आपल्याला आपल्या स्वधर्माचा देहधारी गुरु भेटत नाही तोपर्यंत आपण श्री दत्त गुरूंना आपले गुरु मानायचे आहे मित्रांनो. हे प्रामुख्याने लक्षात, दत्त जयंतीचा हाच सर्वात मोठा नियम आहे आणि फायदा आहे. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला जर नवीन यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर आपण अवश्य करू शकता, अन्यथा ते पुढे कसे चालू राहील याचीही खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. जर पुढे खंडित झाली सेवा तर दोष आपल्याला लागू शकतो. तेव्हा नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर अवश्य करू शकता. राहुकाळ रेग्युलर आहे ते आपण नेहमीच करू शकता, कधीही करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये जर आपले काम महत्वाचे होत नसेल पूर्ण तर कृपा करून त्यांना इतर वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपले काम ती पूर्ण होतील, कारण राहू काळ आपल्यासाठी योग्य दिसत नाही, तेव्हाच आपल्याला अपयश प्राप्त होत आहे किंवा झाले आहे असे समजावे.
मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे आहे हे संबंधित देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. मित्रांनो, आपले जीवन सुख शांती आणि समाधानाने भरून जाते. आपल्या नावे पुण्य जमा होते, कारण अशा धार्मिक कर्मकांडाच्या करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवतो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.